Akot Akola रोडवरील Gandhigram परिसरात अज्ञात व्यक्तीकडून कचरा जाळल्याने एका जिवंत निंबाच्या झाडाला आग लागली. अग्निशामक दलाने तात्काळ धाव घेत आग आटोक्यात आणली. अकोट-अकोला रोडवरील Gandhigram परिसरात काल दुपारी एक गंभीर प्रकार घडला. जिल्हा परिषद शाळेच्या समोर असलेल्या झाडाखाली अज्ञात व्यक्तीने कचरा जाळल्याने शेजारी उभ्या असलेल्या कडुनिंबाच्या झाडाला अचानक आग लागली. परिसरातील वृक्षप्रेमींनी धूर व ज्वाळा पाहताच तत्काळ प्रशासनाला माहिती दिली. Akola अग्निशामक दलाने वेळेत घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. सुदैवाने आगीचा प्रसार मोठ्या प्रमाणावर झाला नाही आणि एका जिवंत वृक्षाचे प्राण वाचवण्यात यश आलं. वृक्षप्रेमींनी अशा प्रकारे कचरा जाळण्याच्या घटनांवर प्रशासनाने तातडीने नियंत्रण आणण्याची मागणी केली आहे. अशा निष्काळजीपणे कचरा जाळणाऱ्या व्यक्तींमुळे पर्यावरणाला आणि परिसरातील झाडांना धोका निर्माण होतो. दरम्यान वृक्षप्रेमींनी संबंधित अज्ञात व्यक्तीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की एका निष्पाप झाडाचा जीव वाचला असला तरी भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून प्रशासनाने जनजागृती आणि दंडात्मक कारवाई दोन्ही कराव्यात. अकोट अकोला मार्गावरील Gandhigram परिसरात ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे.